हे बघा, ही वाट बघा कशी आहे. आणि गवत असं वरतून हे झालं आणि यातून खालून वाट आहे अशी. ते बघा, सहजासहजी सोडतच नाही. हे बघा, त्याने कुठून खेचून आणली दादाने. हे बघा, दिसलं तुम्हाला? केवढी मोठी आहे बघा. हे बघा, पकडलं. त्या दगडाखाली तो बोलला होता मला की भेटेल, 100% भेटले. आणि तिने बघा कसं सोडलं नाही आणि कुठून कुठपर्यंत प्रवास केला ना त्याने, सोडतच नाही. हा. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. काल विसर्जन झालं आणि कोकणी माणूस <laughs> म्हणजे तसं म्हणता येणार ना, पण आपण आता चाललो आहे, जे आपलं डेलीचं काम असतं गावाला आल्यावर. तर आता चाललो आहे आपण, मासेमारी करायला जायची होती, पण पाणी जास्त आहे त्यामुळे मग ते पॉसिबल होणार नाही. तर बघू आता आपण आपल्या दादाबरोबर खेकडा पकडायला चाललो आहे. किती दिवसापासून आपल्याला तो ब्लॉग बनवायचा होता खेकड्यांचा, जे गावाला खेकडे कसे पकडतात, कशा प्रकारे पकडतात, काय वापरतात खेकड्यांना. तर फायनली तो आज दिवस आला आहे. दादाला कसं तरी आपण म्हणजे <laughs> बोललो आहे आणि दादा रेडी झाला आहे, तर त्याच्याबरोबर चाललो आपण, कारण आज आपल्याला रात्री मुंबईला यायला परत पण बसायचं आहे. तर बघू आजचा ब्लॉग एवढा भारी असणार आहे, तर सगळ्यांनी शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्या कोकणातल्या विविध म्हणजे मासेमारी म्हणाल किंवा काय असेल, भटकंती असेल कोकणातली, शेती व्यवसायात असेल, तर आपल्याला पावसाळ्यात यायचं होतं, पण आपल्याला ते नाही पॉसिबल झालं. पुढच्या वेळेला नक्की येऊ आणि जेवढं कोकणचं सौंदर्य तुम्हाला दाखवता येईल तेवढं नक्कीच दाखवू, कोकणी परंपरा दाखवू. आणि आता आपण पाठीमागे इथे हा ओढा आहे, पण त्याला आता सध्या उपलट म्हणजे आमच्या इकडे जे नैसर्गिक झरा असतो तो बंद झाला, त्यामुळे पाणी कमी आहे, आता पाणीच नाही आहे. तर आता आपण चाललो आहे नदीवरती. दादा वगैरे येतात, त्याने सकाळी काडू वगैरे घेतल्यात. काडू म्हणजे गांडूळ जे असतात, तर त्याला आमच्याकडे काडू म्हणतात. तर ते आता एका काठीला लावणार आणि त्या साह्याने आपण पकडणार आहोत. आणि दादा चॅम्पियन आहे खेकडे पकडण्यात, लहानपणापासून आम्ही जायचो त्याच्याबरोबर. तर आला आता तो बघा, पाठी बघता तुम्ही माझ्या, एकदम तयार होऊन आलाय. काडू घेतलेत त्याने आणि कोयती वगैरे हातात घेऊन रेडी होऊन आलाय. सेफ्टी शूज घातलेत.
तिथे जाऊया काढून.
हा दादा आहे माझा. तर चला अजून काडू पण पकडू आपण, चला. बघा अशा प्रकारे हे करतोय दादा जमिनीतून, म्हणजे असतात काडू म्हणजे गांडूळ आपले, तर ते बाहेर येतात. मग ते खेकड्यांना आपण चारा म्हणून उपयोगाला करतो. हे बघा असे एवढे जमा केलेत, त्यानंतर आपल्याला उपयोगाला येणार आहेत. थांबले होते पुढे येऊन, काटे
काय करा त्यांच्याकडे.
आणलेत दोन. आणि त्यानंतर मग हे बघा ही अशी रशी कापली आहे, तर त्याला ते गांडूळ लावायचे.
तार आहे तार.
तार आहे का, त्या तारेला गांडूळ एक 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 आपण जसं ओवतो तसं ओवायचं आहे आणि त्याला ते गरेला लावणार. तिला बांधले आता, झालंय बऱ्यापैकी आता. आणि आता काय सांगशील म्हणजे आता टायमिंग वगैरे काय असतो का खेकडे भेटायचा किंवा काय?
टायमिंग म्हणजे आपण जसं दुपारनंतर गेलो ना तर संध्याकाळी एक 4-5 वाजता खेकडे चांगल्या भेटतात.
चांगल्या भेटतात,
आपलं अंतर कसं लांब असल्यामुळे आपल्याला थोडं लवकर निघून वगैरे जावं लागतं.
बरोबर. आपल्या नदीवर नाही म्हटलं ते हां
आणि पाऊस वगैरे असेल ना तर
आणि ह्या आहेत ना, रात्रीचे चरायला बाहेर पडतात.
खेकडा संध्याकाळ झाले, हां बरोबर बरोबर बरोबर.
संध्याकाळी गेले त्यांना वाटतं आता संध्याकाळी
ते असं.
Charging man crab. हे बघा हे पहिल्याच्या वेळेला बाबा दाखवतात ती ही वेल वापरायची आणि ती तुटता बघा, दाखवा तुटते का बघा हाताने, बघा किती जोर लावून पण ती सहजाजी तुटत नाही ते बघा.
त्याची
ते पहिले हे असे हे तार वापरण्यापेक्षा ती लावायची, ती सोपी पाडायची. आणि रानात काय तुम्हाला जंगलात लगेच भेटून जाणार ते, ज्याला माहिती आहे त्यालाच माहिती आहे ही गोष्ट. हे बघा अशी पान आहेत त्याची आणि वेल आहे. वाट बघा कशी आहे, तुम्हीच सांगा कसे याल इथून आणि कसे जाल. जर एकटा दुकटा आला तर कसं जाणार. आता दादाला वाटा माहिती आहेत, मला पण त्यावेळेला मी लहान होतो त्यावेळेला यायचो आम्ही गुराकडे वगैरे किंवा काय, पण आता सहजासहजी इकडे येणं होत नाही. आल्या गावाला 4 दिवस आपले इकडे तिकडे काढले सणासुदीचे, गेलो मुंबईला, असं जातं. कधीतरी आपला भटकंतीचा एक दिवस भेटला तर जायचं. उन्हाळ्यात जातो आपण नदीवरती, पण त्या रस्त्याने जात नाही, दुसऱ्या रस्त्याने जातो वरतून. हो, पूर्ण जंगल आहे आजूबाजूला. तर सांगितल्याप्रमाणे आपल्या नदीवरती जायला 1 तास लागतो आपल्याला. मध्ये 2 परे लागतात, 2 परे लागतात ना, म्हणजे ओढे लागतात मध्ये 2.
हा, दोन.
त्याला पण पाणी भरपूर असतं मध्ये पावसाळ्यात, त्यामुळे सहजासहजी कोण रिस्क घेत नाही. परत पोचलो आपण म्हणजे ओढ्यामध्ये. दादाने तिथे परवा एक वस्तू लावले, हो ती आधी बघूया, चेक करूया कसा काम आहे.
बाबा पण आलेत हळूहळू हळूहळू. सकाळचे 8:30 झालेत. तर तुम्हाला ह्या क्लायमेटवर वाटते का सकाळचे 8:30 झालेत? कारण बघा किती काळोख झाल्यासारखं वाटतंय. मग तुम्ही विचार करा संध्याकाळ 5-6 म्हणजे 4च्या नंतर झाडं आहेत, त्यामुळे किती काळोख वाटत असेल इथे. येणं पण थोडं रिस्की आहे, कारण आपल्या जंगलात वाघ वगैरे आहे, चित्ता वगैरे आहे. हे बघ, मस्त निसर्ग पर्याय आपला म्हणजे एवढा आहे. त्याच्यामध्ये दादा गेला वरती, त्याने एक 2-3 हे लावलं होतं, तर ते बघायला गेलं. तर बघू भेटलं तर आपल्याला, नंतर खाली मग जाऊ दुसरा परत. तुम्हाला फुटेज दिसत आहेत म्हणजे पाय आहेत हे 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 मोठे मोठे दाखवतो तुम्हाला. हे बघा, हा हे जो गौरेडा असतो त्याचे पाय आहेत. हे बघा फुटेज बघा पावलांचे. या साईडलाच गेलेलं आहे. ते जंगल भरपूर आहे त्यामुळे मग असणारच, कारण हे त्यांचंच घर आहे, त्यांच्या घरात आपण आलोय. हा हा, हे बघा, हे करबेल्याचं पान आहे.
असं बांधायला वगैरे त्याचं
दादाने जसं सांगितलं तसं. दादा काय करतात त्याचं म्हणतो?
याचं आपण समजा वाटे वगैरे समजा खेकडे वगैरे झाले ना तर असं पोटली बांधतो एक थोडक्यात.
हा हा हा, तर त्याच्यावरती, हा बरोबर, त्याच्यावरती बांधून ठेवायचे पहिले, बरोबर बरोबर. ते म्हणजे जंगलात एक एक वस्तू आपल्या उपयोगाची आहे. एक तासाच्या अथक मेहनतीनंतर आम्ही आता नदीवर पोहोचलोय खाली. बघू शकता की ती, हे बघा, निसर्गरम्य असं वातावरण आहे. हे बघा, दादा तिकडे गळ सोडलाय दादाने. नदी बघा, उन्हाळ्यात हे सगळं पाणी आटतं, त्यावेळेला मासेमारी करायला येतात लोक, म्हणजे उपसून. दोन ते एक तासाचा प्रवास करून आपण खाली नदीच्या इथं आलो होतो. आपण तिथून सुरुवात करतो आपण. आता आमच्या इथं अशोकाचा पर्याय म्हणतात तिथे चाललोय. चला, आता ते 8:30 वाजलेत, पण वाटत नाहीये, इथं काळोख पडल्यासारखं वाटतं. तर चलो, आपल्याला भरपूर साऱ्या कुर्ल्या भेटत. आपण मशरूम बोलतो, अळबी, म्हणजे आमच्याकडे त्याला अळबी रोवणं असे म्हणतात. बोंबाड्याचं हे आहे, त्याच्यामध्ये भेटतात सीझनच्या वेळेला. हे बघा, त्याच्यामध्ये येतात. दादा पासून घेऊन गेला होता एकदा. चला, कडेकडेने जायचं आपल्याला. दादा वगैरे गेल्यात, मी पाठीमागे राहतोय, कारण आपल्याकडे पिशवी आहे, छत्री आहे आणि आपल्याला अंदाज नाही. गपच्या गप हळूहळू जायचं. एक हातात मोबाईल आहे, दाखवतो तुम्हाला. खाली बघा, येऊ का नको, येऊ का नको विषय चाललाय. तिकडे दादाने खाली घर लावलाय, पण कसं आहे माहितीये, एक टायमिंगचा पण विषय आहे, कारण आता पाऊस आता नाहीये. जर पाऊस असता तर कंटिन्युअसली भेटायला चालू झालं असतं, पण कुर्ल्या थोड्या कसं येतात, पण आता पाऊस नसल्यामुळे आपण त्यांना जे बाजूला लावतोय तर क्लिअर दिसतोय, त्यामुळे येऊन त्या घरीला टच करून रिटर्न जातात. पाणी पण बघू शकता तुम्ही, पांढरं शुभ्र पाणी आहे. जरा जरी थोडा जरी पाऊस पडला तरी मग भरपूर आपल्याला भेटतील. तसं आपल्याला भेटले आहेत बऱ्यापैकी, तर तुम्हाला दाखवू आम्ही थोड्या वेळात, आधी दाखवत नाहीये. असं आता हळूहळू करून इकडून वरती पर्या साईडला जाणार आहोत. तर चला, नदी पात्रातून आपण वरती चाललो होतो, पण दादाची नजर तुम्ही बोलायला एवढी तीक्ष्ण आहे ना, तर इथे बघा हे घरटं दिसतंय तुम्हाला, आणि ती अंडी आहेत. कसलं आहे का माहिती नाही. हे बघा ती अंडी आहेत बघा, आतमध्ये पाखराचं आहे ते, मस्त विणलंय त्याने. हे बघा, हे बघा मोठे साईज आपल्याला भेटले. ते डेंगे बघा, दादाने तर झाप मारून पकडला. अजून एक लावलेली आहे, अशी दाखव. हा हे बघा, हे बघा भेटलं बघा, खाली बघा. आपण समजतं दिसतं सोपं नाही यायला, यासाठी खूप मेहनत आहे. आता आम्हाला एक दीड ते 2 तास झालेत. त्या राऊंडले आम्हाला 12 ते 13 आसपास खेकडा भेटल्यात. तिथे वरती दादाला भेटले मोठी, दादा प्रयत्न करतोय. बघा कसा जातोय, बघा त्याचे ऍक्शन बघा. तो बघा, तो बघा, तो बघा, तो बघा, पकडलं ना त्यानं. हे बघा मस्त मोठी साईज भेटले. हे बघा नशीब, ह्या कुर्ल्याची वाट बघत होते आपण, ती कुर्ली भेटली.
मग कुर्ली हे असं मोठं असेल ती कुर्ली असेल.
हे बघा कुर्ली आहे का? हा
तू लवकर येतो टाकले.
या का? आपण काठी छत्री लावले गावची माणसासारखी पाठीमागे, आणि फिरतोय त्यांच्या पाठीमागे हळूहळू. हा धबधबा बघा माझ्या पाठीमागे मस्त आहेत. दादा आणि बाबा वरती गेलेत, आपण पाठीमागे आहोत. वा, ते दादानी इथं हे लावलं होतं, त्याला कुठले लागले बघा. बाबा दाखवा इकडं.
दाखवा ती.
हे बघा त्याने बनवून ठेवलेलं, त्यात बघा अटकले बघा. हे बघा मस्त बिग साईज भेटले आपल्याला मोठे.
पाण्यात सोडू नको तिला.
होय तेच म्हणतो. इकडं वरती घे, इकडं वरती घे ना, पालावर घे वरती.
वरती पालावर घे.
हा
हा फक्त कुर्ला.
कुर्ला आहे का? हा
पोट बारीक.
थांबा थांबा, त्याला असं सरळ जरा. हा असा आहे का, उलटी उलटी नांगे. हा थंबनेलला टाकायला. जे सकाळी आपण लावलेलं होतं ते अजून आहेच्या तसंच आहे, तुम्ही बघू शकता. आता त्याला आपण नाही म्हटलं तरी 4 तास तरी झालेत त्याला, 3 ते 4 तास झालेत. ते इवन संध्याकाळपर्यंत पण करू शकते. हे बघा कोकणी माणसाची आपली काय म्हणतात त्याला लाईफस्टाईल, लाईफस्टाईल नाही त्याला ट्रेडमार्क, ती दादाने जी कोयती लावले पाठीमागं ती उडी टाकून बघितलं ना दादा, त्याला सवय आहे. आता दादा सांगत होता या दगडीतून त्यांनी गेलेला अर्धा हात टाकून कुर्ली काढलेली आणि ती सहजाजी म्हणजे तिची वरची चामडी कशी झाली होती, पिवळसर झाली होती का, म्हणजे ती जुनी जाणती खेकडी होती, म्हणजे जुनं होतं भरपूर. तर बघा ह्या पण गोष्टीचा अभ्यास नुसतं फक्त आल्या खेकड्या पकडायला गेल्या असं नाही, तर त्या गोष्टीचा पण अभ्यास तुम्हाला असला पाहिजे, तेव्हा बघून पण समजली पाहिजे. वाम बघा त्यामध्ये तुम्हाला दिसतंय की नाही काय माहिती. हे बघा किती सापासारखी आहे बघा आतमध्ये. हे बघा शेवटला बघा त्या कोपऱ्यात आहे बघा. हा पुढे आहे बघ तो एकदम पुढे. हे बघा किंवा आली बघ अशी वरती येते बघ. कोयता टाकून पण नाही भेटणार ना ती, कोयता टाकून.
हा नाही भेटते तशी पाण्यात.
जंगल बघा, जर कोण एकटा येणार असेल, येण्याची हिंमत असेल तर बेकार फाटेल एकदम, एवढं बेकार सुनसान आहे. आणि पाण्याचा आवाज एवढा येतो क्लीननेस मध्ये, बाप रे बाप. हे आपण खालून तिकडून आलो, इकडे बाबा आहे त्या साईडला, इकडे दादा आहे आणि तो म्हणतो तो कधी कधी एकटा पण येतो. आता देवाला माहिती तो एकटा कसा येत असेल, बाप रे एवढी डेअरिंग कशी करत असेल. कारण सगळं सुनसान आहे, सुनसान म्हणजे बाप रे बाप, बाजूला तुमच्या कोण आलं ना तरी पण तुम्हाला समजणार नाही, एवढं सुनसान आहे. पण पाण्याचा आवाज बघाल ना आता व्हिडिओमध्ये येतोय की नाही मला पण एक्झॅक्ट आता माहिती नाही, कारण आपण माईक नाही घेतला. एवढा भारी आवाज येतो ना पाण्याचा, खळखळ खळखळ. आणि दादा असं सांगतोय की खेकड्यांचा पण आवाज येतो, म्हणजे ज्या वेळेला पाणी वाढतं त्यावेळेला खेकडे इकडून तिकडून आवाज करतात. तर आज तर काय नशीबच आपलं हे आहे असं मला वाटतंय, कारण पाऊस पडलाच नाही, पण खेकड्या पहिला असं वाटत होतं भेटत नाही भेटत नाही, पण आता भेटायला लागलं देवाच्या कृपेने, अजून भेटत आहेत. तर चला बघूया आपण पुढे. हे बघा आतमध्ये बघा अडकले का ते. दादाने टॅप तयार केलं, आतमध्ये छोटी पण होती, मासा पण आहे. हे बघ मेहनत करायला लागतंय.
मी नको, मी घरी जातो.
हे घेऊ घरी घेऊ. मेहनत केली होती त्याच्यासाठी दादा झोपला होता आतमध्ये अक्षरशः. काय भेटली चावली आम्हाला,
चावली. जबरदस्त आहे.
ही मेहनत आहे. 4 4 5 5 तास. तिकडे बाबांच्या हातात पण आहे ते बघा. बाबा दाखवा अशी वरती. बिग साईज आहे. ट्रॅप मध्ये भेटलेले अजून एक दादा आता कुठले काढतोय बाहेर. हे बघा असा ट्रॅप लावला होता त्याने, काढतोय कुठली गेल बघा बाहेर. बघा दिसली का तुम्हाला काली? बघा नांगा नीट पकड. या घराचं नॅचरल पाणी प्यायला बिसलेरीपेक्षा पण भारी आहे. हा हा हा. घरी टाकले तिथे दादाने. बाबा तिकडे पुढे बघतात आणि इकडे अराउंडली दुपारचा 1 वाजलाय. आणि म्हणजे मागाशी आम्ही पुढे जरा हे झालो होतो कारण भेटत नव्हतं. मग आता जरा बऱ्यापैकी आहे आकडा.
पाणी
सॉरी, तर पाणी पण कमी झालं तर त्यामुळे थोडा फरक पडला कारण पाऊस नाहीये. आपले कालचं गणपती विसर्जन पण तुम्ही बघितलं की पाणी कमी होतं, तर पाणी कमी आहे. आता बघूया दादाला लागलं वाटतं. थांबा दादा जातो वाटतं. दाखवतो तुम्हाला. गेले ते. त्याला चामटा बोलतात आमच्या इकडे. तुमच्याकडे काय बोलतात त्याला नक्की सांगा. आता जस्ट मी इथं पकडला, बाबूसाठी खायला न्यायचं होतं पण मला नाही वाटत एवढ्या वरती जाईल म्हणून. दसऱ्याच्या वेळेला बाहेर पडतात ना ते, दसऱ्याच्या वेळेला भरपूर बाहेर पडतात ते आणि मस्त असतो खाण्यासारखा पण आहे तो. पण तो लहान जीव आहे, आपण त्याला सोडून देऊया. बरोबर चामटा सोडतो त्याला, आता कसं जाईल बघा लगेच. हा बघा, हा बघा, हा बघा, बघा.
गेला बघा. हे बघा तुम्ही बघू शकता त्या डोंगरातून कसं पाणी येतं, म्हणजे ते नॅचरल झरे आहेत, पावसाळ्यात येतात ते. बघा हे बघा पाणी बघा कसं याच्यातून येतं. हे बघा याच्यातून पाणी पण फोर्स नाही येतं, असं पण नाही की कमी. भगवंताची लीला. बघा ही तुम्हाला जी झाडं दिसतात ती केवड्याची झाडं आहेत, म्हणजे ज्या महिला भगिनी आपल्या म्हणजे लेडीज आहेत ते का आपल्या केसांमध्ये घालतात तर केवड्या ज्याचा सुगंध जास्त येतो त्याची झाडं आहेत. आता फुलं तर नाही येतात आलेली आहे याच्यामध्ये, किती आहे बघा ते, एवढा पूर्ण सगळा परिसर भरलेला आहे त्याने. बारा आला तो. हे बघा अख्खा हा डोंगर आहे वरती, इकडे काहीच नाही या साईडला. आणि हे बघा झऱ्याचं पाणी बघा कसं येतं, कुठून येतं. एक नंबर. थोडा वेळ गेला आणि आम्ही आता बसलोय भाकरी खायला. दुपारचे 2 वाजलेत. दादानी वडे आणि चिकन आणलंय, मी भाकऱ्या आणल्यात आणि भाजी आहे त्याच्यावर. तर आता थोडी जरा विश्रांती करतोय, बाबा उभ्या उभ्या खातात. तर या जेवायला बघा केळीचं पानं त्यात गुंडाळले आणि आणले.
या जरा.
तर या जेवायला चला. एक जागा फिरून झाली आपली, म्हणजे एक पर्या एक जो हे तो फिरलो, त्यानंतर आता दुसऱ्या ठिकाणी आलोय, म्हणजे त्याच्या साईडचा पर्या दुसरा. बाबा वरती थांबलेत, आम्ही इथं दोघं जेवलो बिवलो. त्याच्यानंतर मग परत आता चालू केलंय. तर आता बघू दुसऱ्या टर्मला आपल्याला किती भेटतात आणि किती भेटतात. पाण्याच्यामुळे तुम्हाला आवाज कमी येत असेल I think so. तर चला बघूया या पर्यात आपल्याला किती भेटतात. त्या पर्यात बऱ्यापैकी भेटल्यात आपल्याला आणि आता इथे बघू आपण. खेकड्यांबरोबर कुर्ल्यांबरोबर आपण घरटे पण बघतोय. हे बघा ही दगड आहे मोठी, दाखवतो तुम्हाला. हे बघा ही दगड आहे, या दगड्यामध्ये बघा कसा घरटा आहे. हे बघा आता त्याच्यामध्ये काय नाही, घरटा बघा दोन्ही साईडला पाण्याचं हे आहे आणि तिथे मध्ये घरटा आहे. हे बघा संध्याकाळचे 5 वाजलेत. 2 पर्याय बघितले आपण. जशा पाहिजे तशा आपल्याला कुर्ल्या नाही भेटल्या, कारण आपल्या अगोदर अगोदर भरपूर जण आले असतील तर त्याच्यामुळं नाही एवढ्या भेटल्या, पण जेवढ्या भेटल्या तेवढ्या बऱ्यापैकी आहेत. तर त्यानंतर दाखवू तुम्ही म्हणजे तुम्हाला आम्ही. आता 5 वाजलेत, काळोख पण पडायला लागला आणि आपल्या इथून अंतर जरा लांब आहे, म्हणजे 1 तास लागतो आपल्या घरी जायला. तर मग जाऊ आपण घरी. दादा अजून पण पकडतोय, प्रयत्न करतोय, दाखवतो तुम्हाला. तो वरती गेला अजून अजून आहेत का बघतोय, कारण कमी पडल्यात त्याच्या अंदाजाने नेहमी ज्या भेटतात तशा नाही भेटल्यात त्याला आज, कारण पाऊस पण नाही पडल्यामुळे तो पण समाधानी नाहीये आणि आम्ही पण नाहीये. तर सकाळ 7 वाजल्यापासून आलेलो आहोत, 7:30 वाजल्यापासून. आता बघतोय पायांची हालत बघा, अक्षरशः पांढरे झालेत, पांढरे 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 डायरेक्ट. तर मी नंतर दाखवतो तुम्हाला किती भेटल्या, कुठल्या, किती काय ते. तर आता बॅटरी पण आपली डेड व्हायला आले आयफोन. तर जाऊ आपण घरी आता. ही इथून अशी या साईडून दिसते अशी वाट आहे, इथून जायचं आपल्याला वरती. तर चला,
पण पाणी
हे बघा आजची मेहनत आहे, एवढ्या भेटल्यात आपल्याला. हे बघा आता दिसतात ना तुम्हाला, तर दादा नंतर फोटो टाकेल त्यावेळेला तुम्हाला दाखवतो.
पाणी भरपूर झालं, कमी करू
हे बघा ती मोठी काढ दादा बाहेर रे. हे बघा बिग साईज आहे, एवढा आहे बघा तिथं. बस या बघ काय करते.
त्याला दिसते ती बारकी ते बारकी दिसते ना. ते देतो नंतर त्यांना.
ताटानो ह्याला पिशवीत न देस.
हा.
घरी आलो आपण, त्याच्यानंतर आता ते खेकडा दाखवला, त्यानंतर आता मम्मी रेसिपी बनवते, साफ करायला बसले मम्मी. रेसिपी पॉसिबल झाली तर तुम्हाला मी दाखवेन.